मंडळी, मी आलोय आज लोणावळ्यामध्ये. पवन मावळातील घाटरक्षक म्हणून ओळखला जाणारा किल्ला म्हणजे korigad एक्सप्लोअर करायला. लोणावळ्याजवळील हा किल्ला नवख्या ट्रेकरसाठी सोपा, पण अनुभव मात्र अविस्मरणीय. उंचावरून दिसणारा sahyadri चा नजारा भन्नाट आणि आकाशाला भिडणारी तटबंदी, वरून दिसणारा लोहगड, विसापूर, तिकोना आणि दूरवरचा पवना तलाव. कोरीगडवरती उभं राहून हे दृश्य बघायला एका शब्दात सांगता येणार नाही इतका सुंदर. शिवकाळातील इतिहासाची साक्ष देणारे कोरीगडचे बुरुज. त्यामुळेच पावसाळ्यात तर हा किल्ला स्वर्गापेक्षा कमी नाही. त्यामुळे या monsoon मध्ये या किल्ल्याला नक्की भेट द्या. पुण्यावरून जर कोरीगडला येत असाल तर साठ किलोमीटर आणि mumbai वरून दीडशे किलोमीटर. khandala, lonavala आणि टायगर पॉईंट korigad असं येऊ शकता. कोरीगडचा बेस विलेज पेठ शहापूरला पोहोचावे आणि या गावातून हा ट्रेक चालू होतो.
जेव्हा आपण जे बी व्लॉग्स हे चॅनल चालू करणार होतो तेव्हा आपण हा korigad किल्ला केला होता खूप वर्षाखाली. त्याच्यामध्ये मी अधूनमधून येऊन गेले, पण मी त्याच्यावरती प्रॉपर असं व्लॉग नाही बनवला. पण आता एक चांगला चान्स भेटला की आपण आता एक मस्त व्लॉग बनवूयात. तर या पेठ शहापूर या गावातून आपल्याला आता कोरीगडला जायचं आहे. जास्त मोठा ट्रेक नाही आहे, खूप छोटा ट्रेक आहे. नमस्कार मित्रांनो, मी बाळे जामखेडे, स्वागत तुमचं या भन्नाट sahyadri मधील जे बी व्लॉग्स या चॅनलमध्ये.
लोणावळ्यातील सर्वात सुंदर किल्ला, चढायला अगदी सोपा. या किल्ल्याचा इतिहास मराठा आणि मुघल युद्धांनी भरलेला आहे. या बुरुजावरून दिसतो संपूर्ण sahyadri आणि संपूर्ण गडाचे दर्शन होते.
दुपारच्या आता दोन वाजलेत, ऊन चांगलंच चमकतंय. मोरगिरी आहे, तुंग आहे, तिकोना आहे, आपला korigad आहे, घनगड आहे, तेलबेला आहे. इथून जर तुम्ही पुढे गेले तर तुम्हाला अंदरबर जंगल ट्रेक असेल, ताम्हिणी घाट असेल, हे सुद्धा लागते इथे. आणि साईडला आंबिवली सिटी सुद्धा आहे. म्हणजे लोणावळ्यामध्ये भरपूर असं प्लेस आहे की तुम्ही एक्सप्लोर करू शकता. दुपारचे आता दोन सव्वा दोन झालेत, त्याच्यामुळे या साईडला पूर्ण सावली आहे, पलीकडे ऊन गेलेलं आहे. आणि आता ट्रेक करायला आपल्याला इझी जाते पूर्ण या बाजूला. आणि तसंही आजूबाजूला पूर्ण असे हिरवी झाड आहेत, त्याच्यामुळे थंड पण वातावरण व्यवस्थित येते. लोणावळ्यामधील हा korigad आणि माझं एकदम असं जवळचं नातं आहे. म्हणजे ह्या किल्ला एकदम असा आवडता म्हटलं तरी चालेल. खूप असं भारी वाटतं मला इथं trekking ला आल्यावर. सो तर आपण इकडनं आलो होतो आणि इथे आतमध्ये चाललो आहे जंगलातूनच, कारण की इकडे पुढे गेलं आंबिवली.
साईडला आंबिवली सिटी आहे, तर ट्रेक करताना थोड्या प्रमाणात दाट जंगल आहे. हा ट्रेक तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करू शकता. कोरीगडपासून तुम्ही अनेक गड किल्ल्यांची सफर करू शकता. तुंग, घनगड, तेलबेला, मोरगिरी, तिकोना असे भरपूर सारे किल्ले.
झाड वाकले चांगलंच इथे. ऐक <laughs> चांगलाच ॲडव्हेंचर झाला इथे या जंगलातून.
गडावर जात असताना ह्या फलकवर दिलेली माहिती संपूर्ण वाचून जावा, त्याने तुम्हाला नियम आणि गडाचा इतिहास समजेल.
गावापासून आपण ट्रेक चालू केला, हार्डली दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण इथे येऊन पोहोचलो आणि इथून लागतो आपल्याला पायरीचा मार्ग. आता इथून सगळ्या पायऱ्या चालू होतात.
आता लागतात पायऱ्या मार्ग. याच पायऱ्या आपल्याला गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचवतात. आणि हो, मुख्य म्हणजे पावसाळ्यात याच पायऱ्यावरून भरपूर प्रमाणात पाणी खाली वाहते, त्यामुळे पर्यटन या किल्ल्याला भरपूर भेट देतात.
बघा दमली बायको आता तिथे, तिथेच थांबणार आहे का? चला पायऱ्याने थोडंसं वरती आलं की आपल्या इथे एक पहिला पॉईंट भेटतोय. आपण थोडंसं इथे रेस्ट केलं आणि इथूनच आपल्याला एक गुहा बघायला मिळते. आणि इथे समोर आपलं एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथून ज्या पायऱ्या वरती जातात आपल्या आता सरळ कोरीगडवरती जातील. आणि जर पावसाळ्यामध्ये जर बघितलं ना, हे वातावरण खूप सुंदर होतं. आणि हेच ती लोकेशन आहे जे की या पायऱ्यावरनं भरपूर असं पाणी खाली येतं. सो तर आपण पावसाळ्यामध्ये सुद्धा व्हिजिट केलं आणि आत्ता बघा सगळं पूर्ण कोरडं पडलेलं आहे.
या गडाचा दरवाजा अगदी गुप्त असल्यासारखा आहे. गड समोरून दिसतो पण रस्ता आणि दरवाजा गुप्त आहे. जंगलातून वर येणारी वाट खूपच सुंदर आहे आणि इथे गणेश मंदिर गुफा आहे.
पावसाळ्यामध्ये धो पाणी होतं इथून, सगळं पूर्ण पाणी वाहतं या पायऱ्यांवरून आणि आता पूर्ण कोरडं झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही आले ना तर जाम मजा येते या पायऱ्यांवरनं पळायला वगैरे, इथं फोटो वगैरे काढायला. या साईडला एक आपल्याला गुहा बघायला मिळते इथे आणि या गुहेमध्ये पाण्याचं टाकं आहे. वा, हे बघता इथे गुहा आणि ते पाण्याचं टाकं आहे. पाणी असं निथळ आहे आणि थंड सुद्धा वाटते इथे आणि आतमध्ये क्लीन सुद्धा आहे, आतलं सगळं पूर्ण क्लिअर दिसतंय. आता आपल्या त्या वरचा कोरीगडचा बुरुज दिसतोय वरती.
लांबून चंद्राची कोर दिसणारा किल्ला खूपच सुंदर आहे. याच कड्यावरून खाली बघितलं तर संपूर्ण जंगल आहे. लोणावळ्यात आल्यावर हा किल्ला नक्की बघा. आणि हा ट्रेक करून आपण पोहोचतो आपल्या गडाच्या मुख्य दरवाजाजवळ, गणेश दरवाजा.
चला फायनली आपण पोहोचलोय कोरीगडच्या मुख्य आणि पहिल्या दरवाजाला, जो की गणेश दरवाजा बोलला जातो याला. असा भक्कम असा हा गणेश दरवाजा आपल्या इथं बघायला मिळतोय. आणि गणेश दरवाजामधनं एंटर करताच हे असे भक्कम हा जो दरवाजा आहे, लाकडी दरवाजा, हा आपल्याला बघायला मिळतोय. याची कडी बघितली एकदम मजबूत अशी कडी आहे आणि भरपूर असा भला मोठा हा दरवाजा आहे. इथून आपण आता एंट्री केल्यावर आपला खरा चालू होतो कोरीगडचा पूर्ण पठार म्हणजे बाले किल्ला. चंद्राच्या कोरीप्रमाणे दिसणारा हा korigad किल्ला आणि त्याचा जर दरवाजा बघितला आपल्या बॅक साईडने यावं लागतं, म्हणजे इतिहास काळामध्ये शत्रूला माहिती सुद्धा नसेल गनिमांना की याचा दरवाजा कुठे असेल, तर पूर्ण जंगल पूर्ण प्रा पास करून आपल्याला ह्या दरवाजापाशी यावं लागतं. आणि हा पूर्ण दरवाजा बघितलं तर गोमुख आकाराचा हा दरवाजा हा सुद्धा देखील, आणि शत्रूला याची खबर सुद्धा होणार नाही असा दरवाजा आहे. आणि आजूबाजूला आता तटबंदी आहेत आणि काही काही इथे बांधकाम सुद्धा चालू आहे तटबंदीचं.
किल्ल्यावर कोराई देवी मंदिर, दोन महादेव मंदिर व दोन पाण्याचे तलाव, विहीर व वाड्यांचे भग्न अवशेष आपल्याला बघायला मिळतात. महादेवाचं मंदिर इथे दर्शन घेतलं. या मंदिराच्या बाहेर आहेत पुरातन काळातील तोफा. या तोफा पुरातन काळातल्या या गडावरच्याच आहेत. गडावर तुम्हाला ट्रॅक्टर बघायला मिळेल. काही लोकवस्ती पण आहे. हे सगळं गडाचं बांधकाम चालू असल्याने इथे आहेत.
वरती आल्यावरती आपल्याला जे महादेवाचं मंदिर बघायला मिळालं, त्याच्यानंतर हे दोन पाण्याची टाके बघायला मिळतात, जे की या साईडला एक पाण्याची टाकी आहे आणि या साईडला. आणि इकडे ना असे बाकडे वगैरे म्हणजे बसायला वगैरे बनवलेत, खूप छान आहे. पावसाळ्यात हे पूर्ण पाणी आहे ना, म्हणजे पूर्ण एकच तलाव वाटतं, पूर्ण एवढं पाणी भरून जातं पावसाळ्यामध्ये. <laughs> बेडूक आहेत बेडूक, चल <laughs> घाबरली का? <laughs> ते पाण्याच्या साईडला बेडूक असतात ते हे बघा का सगळे आंध हो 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 आतमध्ये कशी उडी मारतात. हो हो. सो तो कोरीगडवरती जो हा सेटअप दिसतोय तुम्हाला, हा सेटअप ॲक्च्युली बघायला गेलं तर हे पूर्ण खाली अशी रोप गेलेली आहे. या रोपेवरनंच आपल्याला जे तटबंदीचे जे पूर्ण सामान आहे, म्हणजे दगड असेल, वाळू असेल, हे पूर्ण खालनं वाहून वरती आणलं जातं आणि वरती काम केलं जातं. खाली पण भरपूर असं काम चालू आहे, दगड वगैरे फोडतात, तेच दगड वरती घेऊन येतात आणि हे पूर्ण तटबंदी इथं बांधली जाते. दोन तीन वर्षामागे आलो होतो तेव्हा हाच एकच सेटअप दिसत होता आणि आता पलीकडे मागे अजून एक सेटअप चालू केला आहे, म्हणजे काम असं जोरात चालू आहे. आणि ही जी तटबंदी आहे ना पूर्ण साईडने जी गेली आहे त्या टोकापर्यंत, झेंड्यापर्यंत ही पूर्ण तटबंदी बांधून झालेली आहे पूर्ण. खरं तर पावसाळ्यामध्ये पूर्ण गड किल्ल्यांचं सौंदर्य असं पूर्ण बहरून येतं, परंतु थंडीमध्ये सुद्धा gadkille ट्रेक करायला मजा येते. पूर्ण आता हे गवत वगैरे वाढलेलं आहे आणि ऊन पण एवढं आहे पण जाणवत नाही, असं थंड हवा आहे वातावरणामध्ये. आणि आता
पावसाळ्यात या किल्ल्याचं रूप म्हणजे स्वर्ग अवतरलाय असं वाटतं. पवन मावळातील घाटरक्षक म्हणून ओळखला असणारा हा किल्ला म्हणजे ट्रेकरसाठी बाराही महिने सुंदर आहे. गडावर पाण्याच्या टाक्या, बुरुज, मंदिरे, दरवाजे, टेहाळणी बुरुजे आहेत.
हे पूर्ण जे तटबंदी आहे हे साईडला पूर्ण असं एक मोठा वट्टा वट्ट्यासारखं बनवलेलं आहे. आणि स्पेस तर बघा किती मोठा आहे. जर तुम्ही जर नाईटला वगैरे आले तर टेंट वगैरे टाकलं तर खूप भारी आहे. म्हणजे असं पूर्ण फ्लॅट जागा आहे आणि समोर आपल्याला sahyadri चं हे विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळेल.
आता भूक लागली आणि कॅम्पिंगचा सेटअप करून मस्त कुकिंग केलं. मॅगी चहा करून या sahyadri त हा एक दिवस मस्त घालवला, याचा आनंद खूप होता.
ट्रेकला आलोय आणि थोडंसं कॅम्पिंगचं सामान आम्ही कॅरी केलंय आणि इथे आता भूक लागली थोडी, त्याच्यामुळे आम्ही मॅगी बनवली इथे. जस्ट आपली आता मॅगी रेडी आहे, मॅगी खाऊयात आणि मस्त आता इथं आपला व्ह्यू बघूयात. अशा प्रकारे भरपूर दिवसानंतर आपण कोरीगडला व्हिजिट केली आणि खूप भारी वाटलं. सो आजचा आता सनसेट झालेला आहे इथे. सो हा व्हिडिओ तुम्हाला आणि ड्रोन शॉट कसे वाटले आपल्या व्हिडिओवरती, तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय महाराष्ट्र. भेटूया लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये. एकांत असा वेळ पाहिजे होता सर, आपण इथे येऊन कुकिंग सुद्धा केलं आणि कोरीगडचा हा पूर्ण ट्रेक करून पूर्ण आनंद आपल्याला मिळाला आहे. आणि खरंच माझ्या चेहऱ्यावर बघता तुम्ही किती आनंद वाटतोय. <laughs>